कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला एक अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओत करतो आता मनापासून स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचला. आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की जुलै महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के होणार या ठिकाणी पाच हजार पार. सध्याचा हा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की जुलै महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के होऊ शकतो पाच हजार पार. तर हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. देशातील व राज्यातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव सध्या विचारता झालाय की जुलै महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार पाच हजार पार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आपण सर्वांनी आता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ जिथं आवडेल तिथं लाईक करावा, जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. मला हे माहीत नाही की आपण लाईक करता, शेअर करतात, पण सबस्क्राईब करायचं का विसरतात. फार मेहनतीनं आपल्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवत असतो, त्यामुळे एकदा चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. एवढीच हात जोडून आपल्याला विनंती करतो की ज्याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा वेळेवरती या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल काय जुलै महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के होणार पाच हजार पार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी आणि मागणी व पुरवठ्याची स्थिती कशी आहे, याचा जुलै महिन्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो आणि जुलै महिन्यात अशा कोणत्या घडामोडी घडू शकतात की ज्याचा परिणाम मोठ्या प्रमाणात कांदा दरावरती होऊ शकतो आणि मग या परिणामामुळे जुलै महिन्यात कांद्याचा बाजारभाव पाच हजार होणार अथवा नाही. चला या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं इथं जाणून घेऊया सविस्तर आणि अचूक उत्तर. सध्या जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही आपल्याला मागच्या चार पाच दिवसात सुधारून सध्या सतराशे अठराशे पासून एकवीसशे बावीसशेच्या दरम्यान दिसत आहे. पण खरंच जुलै महिन्यात कांदा बाजारभाव वाढतील का आणि वाढले तर पाच हजार पार जातील का, या प्रश्नाचं चला आता जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक व सविस्तर उत्तर.
जर आपण सध्या बघितलं तर कांद्याची बाजारभाव पातळी ही वाढत आहे, परंतु आजही देशामध्ये चांगल्या गुणवत्तेचा कांदा हा व्यवस्थितपणे पुरवठा होत आहे. मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये संतुलन आहे. परंतु जुलैच्या एक तारखेपासून बांगलादेशची जी खरेदी ती प्रचंड वाढणार आहे. पंधरा जुलैनंतर मागणी व पुरवठ्यात गॅप निर्माण व्हायला सुरू होणार आहे व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कोणत्याही देशाचा कांदा हा निर्यातीसाठी उपलब्ध नाही आणि भविष्यात बिहार निवडणुका असल्यामुळे कदाचित पंधरा जुलैनंतर मोदी सरकार कांदा खरेदी सुरुवात करू शकते. जर या सर्व घडामोडींचा एकत्रित विचार केला तर कांद्याचा बाजारभाव हा जुलै महिन्यात शंभर टक्के वाढताना दिसू शकतो. पण प्रश्न इथं उद्भवतो की चला बाजारभाव वाढणार हे गृहीत धरलं तर जुलै महिन्यात मग पाच हजाराची पातळी पार होणार का? तर तुम्हाला सांगतो, जुलै महिन्यात कांद्याचा भाव आपल्याला तीन ते साडेतीन हजाराच्या दरम्यान दिसू शकतो. जास्त करून कांदा भाव पातळी पंचवीसशे ते पस्तीसशेच्या दरम्यान राहील, परंतु कांदा भाव आपल्याला पाच हजार होताना दिसतील, पण यासाठी कमीत कमी आपल्याला ऑगस्ट अथवा सप्टेंबरची वाट बघावी लागेल. म्हणजे कांदा बाजार भावात आपल्याला जुलै महिन्यात तेजी दिसेल, परंतु कांदा बाजारभाव जुलै महिन्यात पाच हजार होण्याची शक्यता जवळपास नाही. आणि तुम्हाला माहिती आहे की आपण जे खरं आहे ते खरं सांगतो, यथार्थ सांगतो, उगाचच होणार नाही होणार अशा भानगडीत पडत नाही. तर ही संपूर्ण माहिती आपल्या सर्वांना कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. भविष्यात कांदा बाजारभाव कसे राहतील याबद्दल अधिक अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video आवडला असेल लाईक करा, कांदा उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi sheti सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आपला मित्र उदय लाडाच्या एवढेच मानतो. खूप खूप आभार.